ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी sangmeshwar giri Shri क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जाणेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आपल्याला प्रश्न आलेला आहे की घरामध्ये खूप घरामध्ये म्हणजे ताणतणाव आहे, काम केलं तरी पैसे टिकत नाहीत वगैरे, हे तर सर्रास चालूच आहे हो. आणि घरामध्ये बरकता येत नाहीये, कमाई चांगली पण काय ते काय होतं आणि अनावश्यक खर्च होतोय, घरामध्ये थोडंसं आजारपण पण चालतं, त्याच्यात पण खर्च होतोय, या अशा गोष्टी सतत आपल्याला येतात प्रश्न. त्यात असं असतं की प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या समस्या असतात, त्याला वेगवेगळेही समजा कारणं असतात. आता बरेचसे कारणं काय असतात की आपल्या कुलदैवतेचा दोष असू शकतो, कुलदैवतेचा आपलं देवाचं देवघर असतं घरामधलं, या ह्याचा सुद्धा आपल्याला म्हणजे दोष लागतो. बऱ्याच गोष्टी त्याला बांधकामामध्ये असतं प्रॉब्लेम, वास्तुदोषमध्ये येतो ते. पण अशा असू द्या, बरेच तुम्हाला जर माहिती खूप भेटेल त्याच्याबद्दल, पण एक सर्वसाधारण एक माहिती सांगतो तुम्हाला, हे सर्रास सहजरित्या करता यावी तुम्हाला त्याच्यावर उपाय म्हणून मी ते माहिती देतो तुम्हाला. जर घरामध्ये तुम्हाला असमाधानकारक वाटत असेल, घरात शांतता वाटत नसेल, उत्साह वगैरे वाटत नसेल, तर अशा जागेमध्ये दोष असतो. जरी जागेमध्ये दोष नसला तरी समजा काय असतं की आपल्याला बऱ्याच वेळेस माहीत नसतं ते जागा कशा होती, कशी होती, तिथं समजा काही मृत झालं होतं का, कुणी आत्महत्या केलेलं काही टाकलं होतं का, वगैरे काही असू शकतं. अथवा ज्यावेळेस आपण एखादं घर घेतो, रेडी घर असतात ना, त्यावेळेस समजा तिथे कुणी राहणाऱ्या व्यक्तीनं समजा आत्महत्या केली असेल अथवा काहीतरी समजा त्याचं गर्भपात वगैरे झाला असेल, एखादं बाळ मृत्यू पावलं असेल त्या घरामध्ये, ज्यावेळेस आपण घर एखादं राहिलेलं घर घेतो, खरेदी करतो ना, न्यू घराचा हा वेगळा प्रश्न, पण कुणीतरी वापरलेलं घरही घेतो, त्यावेळेस त्या घरामध्ये समजा कुणी आत्महत्या काही काहीतरी झालेलं असतं त्या घरामध्ये. अशा प्रकारे अगर कुणाची छळवणूक झाल्यानंतर त्याचा मृत्यू झाला असेल तरी त्याचा जो आत्मा असतो तो अदृश्य रूपाने त्या घरामध्ये भटकत असतो. हं? मग त्याच्यामुळे काय होतं की जी एखादी व्यक्ती ती खरेदी करते आणि खरेदी केल्यानंतर ती व्यक्ती राहायला आल्यानंतर समजा कुठे पूर्वी कुठेतरी दुसरीकडे राहत असेल, तिथं व्यवस्थित होतं, तिथं व्यवस्थित चालत होतं, पण समजा त्याला नवीन घर घ्यायचं म्हणून त्यानं खरेदी केलं असेल आणि त्या घरामध्येच राहायला आल्यानंतर जी पूर्वी व्यवस्थित चालणाऱ्या गोष्टी, त्याला समाधानकारक गोष्टी घरामध्ये वाटत होत्या त्याच्या पूर्वीच्या घरी, आणि इथे आल्यानंतर घरामध्ये कलह, असंतोष अथवा रखरखपणा, शांत झोप न लागणे, काही ना काही कुरबुर, ताण, तणाव, टेन्शन, सतत टेन्शनमध्ये राहणं, काही ना काही प्रॉब्लेम, खूप छोट्या छोट्या गोष्टीवरून प्रॉब्लेम निर्माण होणं, घरामध्ये समजा जी सदस्य असतात, मुलं असतात, नवरा असतो, कुणी काय असतं, त्यांच्यामध्ये एक चकमक उडणं सतत काही ना काही क्षुल्लक क्षुल्लक गोष्टीवरून नातलगामध्ये प्रॉब्लेम होतात, म्हणजे भांडण होतं काही छोट्या छोट्या गोष्टीवरून, आणि त्याच्यामुळं खूप घरामध्ये ताण वाढतो. मग हे ज्या गोष्टी असतात तर त्यावेळेस सुद्धा या अशा घरामध्ये पूर्वी काहीतरी मृत्यू झालेला असेल, काहीतरी प्रॉब्लेम झालेला असू शकतो, असतं, त्याच्यामुळे आपल्याला तिथे शांतता, आनंद वाटत नाहीये. तर तुमच्या पण घरामध्ये असा प्रकार असू शकतो, बऱ्याच जणांच्या आहे. तुम्ही एखादं घर खरेदी केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला अशांतता, समाधान वाटत नाही, पैसा तुमचा टिकत नाही, बरकता येत नाही, ह्या ज्या गोष्टी समजा काही ना काही आरोग्य बिघडलेलं असतं, कधी पोट बिघडतं, कधी समजा ताप येते, खोकला पडतो, असे तर चाललं चिल्लर सारखं चालू असतं. समजा काही अपघात होणे वगैरे, काही ना काही म्हणजे दुखापत होणे, अशा गोष्टी होत राहतात. काही प्रॉब्लेम असतात ते सांगता येत नाही तशी, म्हणजे कमीच आहे ते, मी सांगायला कमी पडेल. <laughs> तर समजायचं की आपल्या घरामध्ये असा प्रॉब्लेम झालेला आहे आणि त्यातली त्यात जास्त प्रमाण जर आपलं प्रमुख जे समजा काय असतं द्वार, प्रमुख जे मुख्य द्वार म्हणतो ना आपण, आपल्या रूमचं अथवा घराचं, बंगल्याचं काय जे असेल, तुमचं जर मुख्य द्वार जर दक्षिण दिशेला जर असेल, दक्षिण दिशेला, तर जास्त प्रमाणात तसा त्रास होतो. आता त्याचं कारण काय असतं, दक्षिण दिशा ही यमाची दिशा समजल्या जाते, यमाची दिशा समजल्या जाते. आपण मृत्यू झाल्यानंतर दक्षिण कडे मुंडी करून त्या प्रेताला ठेवतो, त्याचं कारण तेच असतं. म्हणून मी तुम्हाला खूप वेळा सांगत असतो की तुम्ही दक्षिणमुखी झोपू नका, दक्षिण उत्तर. त्याचे विज्ञानाचे बी बरेचसे कारण आहेत, पण एक आपलं धार्मिक कारण सुद्धा एक यमाची दिशा म्हणून समजल्या जाते. आजारी माणसानं अजिबात झोपू नये, कारण काय असतं, तो आजार बरा होतच नाही.
आता बरेच युट्यूबला काही सांगते दक्षिण ह्याला झोपा काही होतं, पण मी एक माझ्या अनुभवातून सांगतो. मला खूप दिवसाचा अनुभव आहे हा. माझ्याकडे बरेच जण येतात ना, प्रथम मी विचारत असतो, मानसिक तणावामध्ये असतील तर प्रथम त्यांना विचारत असतो की बाबा तुम्ही कोणत्या दिशेला झोपता. हे माझं ठरलेलंच असतं, सर्रास विचारतो मी, नव्याण्णव टक्के विचारत असतो. कारण मुख्य मला माहीतच आहे की दिशा चेंज केल्यानंतर बऱ्यापैकी फरक पडतो. एक म्हणजे आजारी माणसाच्या बाबतीतलं बोलतोय, अथवा निरोगी माणसाला पण त्रास होतो, मानसिक त्रास होतो, टेन्शन येतं, विसराळपणा वाढतो, अशा गोष्टी होतात. तर हे झालं दक्षिण ह्याच्या. तर दक्षिण दिशेला एक तोंड म्हणजे मुख्य द्वार जर असेल घराचं तर तसा त्रास जास्त प्रमाणात होतो. कारण यम समजा ही जी नकारात्मक ऊर्जा आहे, अतृप्त आत्मे ही तशा पद्धतीने प्रवेश करतात घरामध्ये दक्षिण दिशेकडून. हम्म त्याच्यामुळे ही त्रास आपल्याला जास्त प्रमाणात जाणवतो त्याचा. आता ह्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या, त्रास होतो दक्षिणमुखीचा आपण हे केल्यानंतर, ही सगळ्या गोष्टी खऱ्या असल्या तरी आता तुम्ही म्हणाल की यावर उपाय काय? यावर एक सोपा उपाय सांगतो तुम्हाला, जास्त म्हणजे किचकट सांगत नाही. पहिली गोष्ट, आपल्या घरामध्ये तुम्ही धार्मिक असाल तर खूप चांगली गोष्ट आहे. हं? धार्मिक जर मंडळी असेल, देवाधर्मावर चांगल्या प्रकारे जर विश्वास असेल तर त्या घरामध्ये त्रास कमी होतो, लक्षात घ्या. त्याचं कारण पण अशा अतृप्त आत्म्या असतात ना, ते त्रास करत नाहीत. जिथं का जप वगैरे चालतो, मंत्र जप, त्यात शिव जप असावा, हनुमानजीचा जप असावा, या गोष्टी जिथं चालतात ना, सकाळ संध्याकाळ जी स्वतः जी प्रमुख व्यक्ती असते घरातील, ती व्यक्तीनं जर जप शिव जप केला, जास्त नाही केला तरी एकशे आठ वेळा तरी एक व्यवस्थित केला तर बऱ्यापैकी फरक पडतो. आणि जास्त सतत जर केला तर खूपच चांगलं. आपण काम करता इकडे तिकडे करताना शिव जप करावा. आणि दुसरी गोष्ट, हनुमानजीचं हनुमानजी हं? हनुमानजीचं जे स्तोत्र असेल अथवा हनुमान चालीसा असेल तर घरातील मुलं असतील त्यांनी वाचन केलं तरी चालतं. स्त्रियांनी बी करायला काही अडचण नाही, फक्त पथ्ये पाळून करावं. त्या चार दिवसामध्ये थोडंसं टाळावं शिवाशिव करणं. तर हनुमानजीचं जे स्तोत्र आहे त्याचं वाचन करावं दररोज, अथवा हनुमान चालीसा वाचावी. हं? ओम हनुमंतेन नमः हा जप करावा. त्यामुळं काय होतं, हनुमानजीचा जिथं जप चालतो, नामस्मरण चालतो, तिथे अतृप्त आत्मे शक्यतो प्रवेश करत नाही. हं?
तर ह्या सोप्या सोप्या गोष्टी येतात. अथवा आपल्या घराच्या समोर हनुमानजीचा फोटो लावला, पंचमुखी हनुमानजीचा फोटो, तरी बऱ्यापैकी फरक पडतो. पण ते आता त्याची श्रद्धा असली पाहिजे. आपण फोटो बऱ्याच वेळेस लावतो पण श्रद्धा काहीच नसते, त्याच्याकडे कधी बघायचं नसतं. शनिवारी त्याच्याकडे पाणी शिंपडून फुलसुद्धा त्याला टाकत नाही, अक्षदावर टाकत नाही. तर एवढे बदमाश आहेत लोक. तर आपण जरी फोटो लावला तर त्याची पूजा करावी. दररोज नाही झाली तरी शनिवारी मंगळवारी केलेली चांगली असते ते. तरी अशा अशा सोप्या सोप्या गोष्टी जरी आपण केला तरी हा त्रास जो होतोय आपल्याला तो कमी होऊन जातो. आणि नियमितपणे जर आपण पूजा पाठ केला, हनुमानजीचं दर्शन घेणं वगैरे अशा जरी गोष्टी, आता बऱ्याच घरात पुरुष वगैरे नसतात ही, आणि मग म्हणतात की हनुमानजींना कसं हे करावं, तरी आपण लांबून दर्शन घेऊ शकतो. अथवा घरातील पुरुष मंडळी असेल त्यांनी घरातील हनुमानजीचं दर्शन घ्यावं, अथवा जवळपास कुठं मंदिर असेल तिथे दर्शन करून यावं. नियमितपणे नाही जमलं तरी मंगळवारी शनिवारी हे नियमितपणे दर्शन करावं, बऱ्यापैकी फरक पडतो त्यांना. एक माझा अनुभव सांगतोय तुम्हाला. तर तुमच्या लक्षातच आलं की जर आपल्या घरामध्ये जागेचा दोष अथवा त्या जागेचा दोष म्हणजे जागेचा दोषच असतं असं नाही, तर मी सांगितलं ना तुम्हाला की घरामध्ये कुठे पूर्वी मृत्यू वगैरे झाला असेल, कुणाचं काही झालं असेल, त्याचाही दोष लागतो. आणि विशेष म्हणजे अजून महत्त्वाचं सांगायचं म्हणजे जरी तसं काही नसेल झालं, जे बांधकाम साहित्य असतं आपलं बांधकाम साहित्य, त्यात वाळू आली, वाळू विटा आल्या, आता ही नकळतपणे होणाऱ्या गोष्टी. आता तुम्ही एक महत्वाचं आहे की लक्षात ठेवा, वाळू विटा ही बांधकाम साहित्यामधील आलं. तर वाळूमध्ये बऱ्याच वेळेस नदीत तिथं समजा ही राख टाकल्या जाते नदीमध्ये, ते वाळूमध्ये मिसळते, त्यात सूक्ष्म प्रमाणात हाडं असतात, हाडं, हा मृत्यू झालेल्या लोकांची हाडं येतात, हाडं. तर ही हाडंचा चूर सूक्ष्म प्रमाणात जरी आपल्या घरामध्ये त्या बांधकाम साहित्यामध्ये आलेला असेल आणि तो ते नेमकं ठिकाण आपल्या ते जी वाळू कालवली सिमेंटमध्ये कालवलेली नेमके आपल्या घराच्या आतून अथवा त्या बांधकामाच्या भिंतीमध्ये जरी वापर झाला असेल तरीही आपल्याला दोष लागून आपल्याला त्रास होतो. लक्षात घ्या, हाडं हाडं फार महत्वाची असतात. म्हणून तर काही जाणते नेमतं अशा कवट्याची कवट्याचे असतात ना, त्याची माळ वगैरे, हाडाची माळ घालतात वगैरे, त्याचे कारणच ते येतं.
तर ते अशा प्रकार होतो. सांगायचं तात्पर्य म्हणजे आता ते माहीत नसतं आपल्याला, नकळतपणे आलेलं असतं. ते साहित्यामध्ये हाडं वगैरे आल्यानंतर काय करणार आपल्याला काय माहिती, बांधकाम करताना काय, आपण नवीन घर जरी बांधायला असलो आणि त्याच्यामध्ये जरी हाडाचं चूर आलेला असेल तर काय माहिती काय आपल्याला नेमकं, काहीच माहीत नसतंय. होतं मग त्यांना पण. मग तुम्ही म्हणता तिथं काही असं झालं नाही, पण त्या बांधकाम साहित्यामध्ये आलेलं काय माहिती आपल्याला येऊ शकतं ते. आणि मग त्याचा पण खूप मंडळीवर त्रास होतो. ज्यांना का जास्त करून मंगळ ग्रह वगैरे जे असतात ना, मंगळ ग्रहाची प्रभावित व्यक्ती असतात त्यांना जास्त प्रमाणात होतो त्रास मंगळ ग्रहाचा. अगोदर तो डेंजर ग्रह आहे तो, त्याच्यामुळे बी होतो त्याच्यामध्ये त्रास. तर समजा असू द्या कशाही कारणानं असेल, आता आपण काही घर बांधलेलं विकू हे करू शकत नाहीत, विकणं बी शक्य नसतं अथवा बदलणं बी शक्य नसतं. बऱ्याच आपल्या काही आर्थिक बाजू पण बघावं लागतात ना. मग आहे त्याच्यातच आपल्याला राहायचंय, परंतु कसं राहायचं? मग मी जी सांगितलेल्या गोष्टी नियमितपणे नियमितपणे दररोज तुम्ही शिवपूजा, हनुमानजीचा फोटो असावा, अगर मूर्ती असावी घरामध्ये, आपल्या देवघरातही ते असणं गरजेचं असतं. शिवपूजा करणं, शिवजप, हनुमानजीची चालिसा वगैरे, हनुमानजी चालिसा, आणि मुख्य म्हणजे शिवजप आहे, हनुमानजी चालिसा आहे, शिव मंत्र घेत घेत असतात, हे सोपे सोपे मंत्र असतात, ते काय अवघड नसतात काही. आणि हनुमानजीचा मंत्र आहे ओम नमो, आपलं ओम हनुमंते नमा, हा मंत्र बोलू शकतो आपण. ह्या जर गोष्टी नियमितपणे सकाळी संध्याकाळी आपण केल्या, देवघरामध्ये दिवाबत्ती केली, आरती केली, अशा गोष्टी केल्यानंतर आपल्याला हा त्रास जाणवत नाही. हे पण कारण असतात, कळलं ना तुम्हाला? तर हे जास्त वास्तुशास्त्राच्या भानगडीत पडायची गरज नाही. जरी काहीही असू द्या दोष, हे सोप्या गोष्टी करा तुम्ही, हे तुमचा तुम्हाला त्रास होणार नाही, एवढं मी गॅरंटीड सांगतो. तर असो, याबरोबरच आजचा हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.